वडखळवर 75 कॅमेऱ्यांची नजर. संपूर्ण वडखळ शहर लोकसहभागातून सीसीटीव्ही कॅमेरा निगराणीखाली आणले. पेण तालुक्यातील वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांच्या पुढाकाराने वडखळ शहरात 7 कलमी योजनेअंतर्गत एकूण 75 सीसीटीव्ही कॅमेरे लोकसहभागातून बसवण्यात आले आहेत. या उपक्रमात स्थानिक कंपन्या, ग्रामपंचायत, पेट्रोल पंप, बँका तसेच व्यापाऱ्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. यामध्ये JSW company 15 कॅमेरे, जॉन्सन कंपनी 4 कॅमेरे, ग्रामपंचायत वडखळ 26 कॅमेरे, पेट्रोल पंप 11 कॅमेरे, बँका, मोबाईल शॉप, ज्वेलर्स 24 कॅमेरे. वडखळ हे मुंबई गोवा महामार्गावरील महत्त्वाचे ठिकाण असून या परिसरात औद्योगिकीकरण झपाट्याने वाढत असून देशाच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी नागरिक येत असतात. नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी वडखळ शहरातील प्रमुख ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत, ज्यामध्ये वडखळ नाका, मुख्य बाजारपेठ, मुंबई गोवा महामार्ग, रेल्वे ब्रिज, धरमतर चेकपोस्ट आणि अलिबाग रोड यांचा समावेश आहे. या प्रणालीचा एक याचा बॅकअप असल्याने शहरातील येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांवर बारकाईने नजर ठेवणे शक्य झाले आहे. या सीसीटीव्ही प्रणालीमुळे 4 अपघातांचे उघडकीस न आलेले गुन्हे सीसीटीव्हीच्या मदतीने उघडकीस आले आहे. मुलींची छेडछाड, बँक परिसरातील चोरी, बॅग लिफ्टिंग, चेन स्नॅचिंग, वादावादी आणि मारामारी यांसारखे गुन्हे कमी झालेले आहेत. सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमुळे वडखळमधील नागरिक, विद्यार्थी, व्यापारी व पालकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण झाली आहे. या उपक्रमाबाबत सर्व स्तरांवरून समाधान व कौतुक व्यक्त केल्या जात आहे. पोलीस अधीक्षक रायगड यांच्या मार्गदर्शनानुसार 7 कलमी योजनेअंतर्गत वडखळ पोलीस ठाणे हद्दीतील वडखळ शहरात एकूण 75 सीसीटीव्ही कॅमेरे लोकसहभागातून लावण्यात आले असल्याचं वडखळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे यांनी सांगितले. वडखळ पोलीस ठाण्याच्या नेतृत्वाखाली घेतलेल्या या उपक्रमाने जागरूकता वाढवून गुन्हेगारीवर नियंत्रण मिळवण्यास मदत होणार आहे.
जय हिंद वडखळकर. मी सिनियर PI Pandhare, Wadkhal police station. आज वडखळकरांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे, कारण का वडखळ पोलीस स्टेशननी माननीय वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण वडखळ शहर हे CCTV कॅमेऱ्याच्या निगराणीखाली आणलेलं आहे, तेही लोकसहभागातून. ह्या ठिकाणी असलेली प्रसिद्ध JSW company असेल, जॉन्सन कंपनी असेल, वडखळ ग्रामपंचायत असेल, पेट्रोल पंप मालक असतील, ज्वेलर्स असोसिएशन असेल, शॉप ओनर्स असतील, बँका आहेत आणि यांच्या सहभागातून आपण हे CCTV कॅमेरे वडखळमध्ये येणाऱ्या सर्व मुख्य मार्गावर आणि वडखळमधून बाहेर जाणाऱ्या सर्व मुख्य मार्गावर, त्याचबरोबर अलिबागकडे जाणारा जो वडखळ ब्रिज आहे त्या ठिकाणी, कांदळपाडा ब्रिज आहे त्या ठिकाणी, वाशी नाका आहे त्या ठिकाणी, वडखळ नाका आहे त्या ठिकाणी, मुख्य बाजारपेठेमध्ये आहे, कांदळपाडा ब्रिज आहे त्या ठिकाणी, रेल्वे ब्रिज आहे, मुंबई गोवा हायवे आहे, धरमतर चेकपोस्ट आहेत, ह्या सर्व ठिकाणाला आम्ही कव्हर केलेलं आहे आणि त्याचं CCTVचं जे बॅकअप आहे ते पोलीस स्टेशनच्या ह्या ठिकाणी पाहतो आम्ही. त्यामुळे संपूर्ण वडखळ शहरामध्ये कोणी व्यक्ती येईल, संशयित व्यक्ती येईल, संशयित वस्तू येईल आणि संशयित वाहन येईल तर ते डिटेक्ट केलं जातं आहे. आणि आत्तापर्यंत ह्या गेल्या 6 महिन्यामध्ये वडखळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये घडलेले जे अपघाताचे गुन्हे आहेत आणि ते गुन्हे करून पळून जाणारे वाहन आहेत त्यांचे नंबर ट्रेस करून आणि त्या गुन्हेगारांना आपण पकडण्यामध्ये यशस्वी झालेलो आहोत. त्याचबरोबर ह्या वडखळ शहरामध्ये जे CCTV कॅमेरे लावण्यासंदर्भात आपण ज्या मिटिंगा घेतलेल्या आहेत, जनजागृती केलेली आहे, त्याचा प्रचार आणि प्रसार इतका झालेला आहे की सकाळी बँका असतील, ज्वेलर्स असतील, स्कूल असतील, येणारे जाणारे मार्ग असतील, मुलींची छेडखानी प्रकार असेल, लहान मुलांना घेऊन जाण्याचे प्रकार असतील, फसवणुकीचे प्रकार असतील, बतावणुकीचे प्रकार असतील, चैन स्नॅचिंग असेल, या सर्व गुन्ह्यावर 100% प्रतिबंध करण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. तर वडखळकर नागरिकांना मला आव्हान करायचं आहे की आणखीन शॉप ओनर्स असतील आणि काही मोठे लोक असतील त्यांनी ह्या योजनेमध्ये सहभागी व्हावं आणि संपूर्ण वडखळ शहर आणखीन CCTV कॅमेऱ्याखाली आणण्यासाठी ह्या लोकसहभागाला मदत करावी. आपणा सर्वांच्या सुरक्षेसाठी पोलिसांचं एक कर्तव्य आहे की आपल्या जीविताचं आणि मालमत्तेचं रक्षण करणं. त्याच गोष्टीला न्याय देण्यासाठी आम्ही ह्या पद्धतीची योजना वडखळमध्ये आणलेली आहे. त्यामुळे वडखळमध्ये कुठलाही गुन्हा घडला किंवा कुठलाही गुन्हा करण्याचा प्रयत्न केला तर त्या आरोपीची आता काही खैर नाही, त्यामुळे तो पकडला जाणार हे 100% खरं आहे. त्यामुळे आपण सर्वांनी ह्या बाबतीत संपूर्ण समाजामध्ये जागृती करावी आणि ह्या पद्धतीनं सार्वजनिक ठिकाणी जे गैरवर्तन करणारे लोक आहेत ते CCTV कॅमेऱ्याखाली आहेत याची चर्चा तुम्ही समाजामध्ये करावी, जेणेकरून याचा प्रचार आणि प्रसार होईल आणि ह्याचा उपयोग आपल्याला 100% गुन्हे प्रतिबंध करण्यामध्ये होईल. वडखळकर नागरिकांच्या सुरक्षेसाठी हे वडखळ पोलीस स्टेशनकडून माननीय माझे SP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे केलेली कामगिरी आहे. तर ह्या कामगिरीचं सर्व विद्यार्थी वर्गातून, पालक वर्गातून, पत्रकार बंधूंच्या मार्फत कौतुक होत आहे. ह्या गोष्टीमुळे आम्हाला आणखीन चांगली कामगिरी करण्याची प्रेरणा मिळत आहे आणि वडखळ पोलीस स्टेशनच्या या नाविन्यपूर्ण केलेल्या ह्या कामगिरीचं सर्व वडखळकरांमध्ये सुरक्षेच्या दृष्टीने चर्चा आणि अभिनंदन आणि कौतुक होत आहे. तुम्हा सर्वांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आम्हा पोलीस बांधवाकडून खूप खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.